Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथमच सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmarked jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Om jewellers, Saraf Peth, bank of Maharashtra समोर विटा. Shri Bhagwan Dhamale Gardikar, doctor Vishal Shinde Morale. S S communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचा डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या.
आपण सर्व जमलेले मुस्लिम बांधव, व्यासपीठावरील सर्व उपस्थित मान्यवर, नाव कुणाचं घेत नाही काका, कारण का लहान मुली आणि मुलं बसली त्यांना भूक लागले. मी तुमचा फार वेळ घेणार नाही, पण तुमच्या मागण्या राजूभाईंनी असं ते म-, ओटा करून सांगितला, पण राजूभाईंचा कायमच ओटा तसाच राहणार आहे. मला राजूभाईंचा स्वभाव माहीत आहे, ते समाजासाठी कायम ओटा त्यांचा पुढेच असणार आहे. पण राजूभाई, आम्ही पण अनिल भाऊंचे मुलं आहे, आम्ही पण त्यात कमी पडणार नाही, तुम्हाला खात्री देतो. राजूभाई, तुम्ही सत्कार करत असताना टोपी आली आणि मी आणि सुहासने एकामेकाकडे बघितलं. त्याला कारण असं की आम्हाला टोपीमध्ये इक्बाल भाईंची आठवण आली. कायम इक्बाल भाई अशी टोपी घालायची, तेव्हा आम्हाला त्यांची आठवण आली. आमचं आणि तुमच्या समाजाचा ऋणानुबंध वेगळा आहे. निवडणुकीत कोणी काय म्हणलं, कोण काय म्हणतं, कोण काय सांगतं याला आम्ही महत्त्व देत नाही. आम्हाला माहित आहे की आम्ही समाजासाठी तुमच्या समाजासाठी काय करतो आणि तुम्हाला पण माहित आहे की आम्ही तुमच्यासाठी काय करतो. त्यामुळे कोण अफवा उठवतं, कोण काय करतं त्यात आम्ही पूर्ण दुर्लक्ष करतो. ते फक्त निवडणुकीसाठी करतात, निवडणुकीनंतर कुठं असतात हा विचार तुम्हीच करायचा, समाजासाठी कुठं असतात ते तुम्ही विचार करायचा. त्यामुळे मी त्याच्यावर काय बोलणार नाही. पण निवडणुकीचा विषय आबिदभाईंनी काढला आणि आबिदभाईंनी दाखवून दिलं की व्यापार, व्यापार कसा करायचा असतो. निवडणुकीला मुस्लिम समाज तिकीट मागितलं, पण कॉप्टमध्ये मला घ्या सांगितलं त्यांनी.
त्यामुळे अमितभाई नक्कीच मुस्लिम समाज संधी देण्याचा प्रयत्न करू. तुमच्या मागण्या पहिल्या आहेतच. आपण आत्ता राजूभाईंना माहित आहे की आता वरचं हॉलचं पण आपण पत्र दिलेलं आहे, कदाचित एप्रिल एंडपर्यंत त्याची पण मंजुरी आणणार. आणि म्हणजे आपलं शादीखाना आहे त्याची आपली मंजुरी झालेली आहे, फक्त वर्क ऑर्डर करून त्याचं काम आपण या महिन्यात कसल्याही पद्धती एप्रिलमध्ये चालू करू एवढं तुम्हाला खात्री देतो. आणि तुमच्या समाजाच्या पाठीमागं तुम्ही जे काय सांगाल त्यासाठी आम्ही भाऊभाऊ ठामपणे तुमच्या अनिल भाऊंच्या विचारानं ठामपणे तुमच्या पाठीमागं आहे एवढी ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो. मनोगत सुरू करण्यापूर्वी मी या सगळ्यांची नावं घेतली नाहीत, कारण एवढी मोठी संख्या आहे. मला तुम्हाला भूक लागल्या की याची काळजी नाही, पण मला लहान मुलांची काळजी असल्यामुळे मी काय कोणाची नावं घेणार नाही. सगळेच व्यासपीठावरचे सगळे मान्यवर, मुस्लिम समाजाचे सर्व ज्येष्ठ सहकारी, सर्व ज्येष्ठ मार्गदर्शक, सगळे माझे युवक सहकारी, सगळे बंधू आणि भगिनींनो, दादानं एक गोष्ट अगदी करेक्ट सांगितली की टोपी बघितलं बघितलं आम्ही दोघांनी एकमेकांकडे बघितलं आणि आम्हाला इक्बालभाई पलसकरांची आठवण आली. आणि मी आजपर्यंतचे सगळे कार्यक्रम ह्या ठिकाणी अटेंड केलेत, फक्त ते आणि भाऊ समोर समोर आले, कार्यक्रमाला आले की पहिल्यांदा ते अत्तर लावायचे आणि मग आम्ही व्यासपीठावर चढायचो. त्यामुळे त्यांची आठवण या कार्यक्रमाच्या निमित्तानं झाली. आणि पंत काकांनी गदी माडगुळकरांची एक कविता सांगितली की मुस्लिम समाजाचं आणि हिंदू समाजाचं आज कोण काय म्हणते ह्याला फारसं महत्त्व नाही, पण काय पद्धतीनं एकत्रित राहिलोय हे सगळं सांगत असताना संतोष दादांना फक्त एक गोष्ट आठवली आहे, मी तुम्हाला मुद्दाम सांगणार आहे. भाऊ पंचायत क्वार्टरवरती आम्ही राहत होतो सगळे, आणि ज्यावेळेला दिवाळी होती, बरोबर ना, भाऊंना दिवाळीची अंघोळ इक्बाल पलसकरांनी घातली होती. किती लोकांना माहीत आहे मला माहीत नाही, तुम्हाला माहीत आहे ना? आम्ही इथं राहत असताना त्या पंचायत समितीच्या क्वार्टरवरती मला ते अजूनही आठवतं. त्यामुळं आज सगळ्या मनोगतांनी व्यक्त करत असताना सोशल मीडियावरती काय चालतं, कुठल्या पक्षाचा नेता काय म्हणतो, हे सगळं बाजूला ठेवून हे सगळं करत असताना अनिल भाऊंचं वागणं आजपर्यंत, त्यांच्या कुटुंबातल्या सदस्यांचं वागणं हे कुठल्या प्रतीचं आहे हे सगळं तुम्ही अत्यंत जवळून बघितले. त्यामुळे मला असं वाटतं की त्याच्यावरती फारसं भाष्य करण्यामध्ये काय अर्थ नाही. आज भाऊ असायला पाहिजे होते ही गोष्ट अगदी खरी आहे, पण दुर्दैवानं आज आपल्यामध्ये भाऊ नाहीत. पंत काकांनी सांगितले की आज भाऊ नसले तरी आम्ही दोघं एकत्रितपणे आज सगळ्या ह्या मतदारसंघाच्या विकासासाठी काम करतोय आणि दुपटीनं काम करण्याचा प्रयत्न आमचा निश्चितपणे झाला आहे. पण पंत काका ह्या निवडणुकीच्या नंतर समाज म्हणून भेटण्याचा हा ह्या सगळ्या लोकांचा पहिलाच प्रसंग आहे. आणि मी अनिल भाऊंच्या कुटुंबातला सदस्य म्हणून, त्यांचा मुलगा म्हणून, मी आमदार म्हणून अजिबात तुमच्यासमोर मनोगत व्यक्त करत नाही.
पण एखादं कुटुंब अडचणीत असताना तुम्ही सगळ्या तुमच्या जवळ येणाऱ्या सगळ्या अडचणी तक्रारी बाजूला ठेवून तुम्ही आमच्या कुटुंबाच्या पाठीमागं अनिल भाऊंच्या पश्चात उभा राहिला, त्याबद्दल तुमच्या सर्वांचे मी मनापासून या ठिकाणी पहिल्यांदा आभार मानतो. कारण राजकारणामध्ये असे प्रसंग अनेक कुटुंबाला आले, दुर्दैवानं तो प्रसंग आमच्या कुटुंबाला आला आणि सगळ्यांना असं वाटत होतं की आज हे कुटुंब अगदी अस्तित्वाची लढाई लढतंय, ह्या टिकल का नाही माहीत नाही, पण अशा सगळ्या परिस्थितीमध्ये सगळं पक्षाचे बंधनं बिंधनं सगळ्या बाजूला ठेवून ह्या मतदारसंघातला सगळी सर्वसामान्य माणसं आमच्या कुटुंबाच्या पाठीमागे राहिली. त्यामुळं न भूतो न भविष्यती अशी निवडणूक ह्या निमित्तानं झाली आणि खूप मोठ्या प्रमाणावरती मताधिक्य मिळवून तुम्ही सर्वांनी मला विधानसभेमध्ये पाठवण्याचा सर्वांनी प्रयत्न केला. म्हणजे मी मुद्दाम सांगतो पंत काका, ही खरं निवडणुकीचे विषय निघाला म्हणून मी सांगणार आहे. ज्या वेळेला विधानसभेची निवडणूक आली, सगळ्यात पहिलं महाराष्ट्रातलं शिव शिवसेना शिंदे गटाचं तिकीट मला जाहीर झालं होतं आणि टेंभू योजनेचा सहाव्या टप्प्याचं कामाचा भूमिपूजन झालं. मतदारसंघाला अनिल भाऊंनी जे जे शब्द दिले होते आणि खऱ्या अर्थानं त्यांनी ज्या योजनेचा जन्म पण घातला आणि ती पूर्ण व्हावी म्हणून अख्खं आयुष्य व्यतीत घालवलं, ती योजना पूर्ण करण्यासाठी जो कार्यक्रम झाला होता तो खूप मोठा कार्यक्रम झाला होता. तिथंच बऱ्यापैकी आपलं तिकीट त्यावेळेला निश्चित झालं होतं. ज्या वेळेला खरी निवडणूक सुरू झाली त्या निवडणुकीच्या वेळेला फिरत असताना राजकारणामध्ये अनेक अनुभव मला त्यात आले होते. त्यात अनुभव असे आहेत की ज्या ज्या गावात गेलोय मी त्या प्रत्येक गावात, म्हणजे मी अनेक भाषणात सांगितले काका की राजकारणामध्ये दुपारी कोण सभा करत नसते, पण मला माहित होतं की मतदारसंघ आपला फार मोठा आहे, दीडशे गाव आहेत, ही उरकायची कशी म्हणून दुप-, दुपारी सुद्धा गावं करायचो. आणि मी छोट्या छोट्या गावात दुपारी दोनला तीनला जरी गेलो तरी सुद्धा दोनशे तीनशे लोक असायचे. सगळ्या जाती धर्मातील लोक त्या ठिकाणी उपस्थित असायचे, सगळ्या जाती धर्मातल्या महिला त्या ठिकाणी उपस्थित असायच्या. मला एवढंच तुम्हाला सांगायचं आहे की त्यावेळेला मी अनिल भाऊंचा मुलगा म्हणून उभा असताना तुमच्या समाजातल्या लोकांनी आज तुम्ही म-, सहज बोलून गेला की काहीतरी झालं असेल मतात, पण मला वाटत नाही काय झाले आज. ही मनात आमच्या अजिबात नाही. मी उदाहरण म्हणून तुम्हाला सांगतो, माझी शेवटची जी सभा झाली की नाही विधानसभेच्या निवडणुकीची, ती कुठं झाली तुम्हाला माहिती आहे का? ती सभा झाली भाळवणीमध्ये. आणि माझ्या सभेच्या आदल्या दिवशी तिथे एक सभा झाली होती आणि त्या सभेच्या भाषणामध्ये माझ्या सभेच्या आधी जी भा-, सभा झाली होती त्याच्यामध्ये प्रचंड विषारी भाषण केलं होतं. आणि मग ती दोन विभागण्या कशा आहेत समाजामध्ये, हे कसे वाईट आहेत, हे कसे चांगले आहेत, हे सांगण्याचा प्रयत्न करत असताना इतक्या खालच्या पातळीवरती निवडणूक केली.
किती भीतीदायक झालं होतं. आणि दुसऱ्या दिवशी शेवटची सभा माझी भावनीला अगदी अर्धा तास प्रचार संपताना थांबला राहिला होता आणि मी तिथं पोचलो आणि मला तोपर्यंत माहीत नव्हतं की आदल्या दिवशी काय झालं. आणि मला तुमच्या समाजातल्या मुलांनी येऊन सांगितलं की भैया काल एक सभा झाली आणि त्या सभेमध्ये ह्यांना मतदान करायचं नाही आणि का करायचं नाही हे सांगत सांगत जरा थोडंसं सभा भरकटत गेली होती. आणि मी माझ्या भाषणाला सुरुवात करताना सांगितलं की तुम्हाला सर्वांना माझी विनंती आहे म्हणून सांगितलं की तुम्ही किती वर्ष झालं भावनी गावाची स्थापना होऊन किंवा ते गाव वसून, त्या इतक्या दीडशे दोनशे वर्षापूर्वीच्या परंपरा असलेल्या गावात तुम्ही सगळे समाजाचे लोक, हिंदू मुस्लिम सगळे एकत्रित राहताय. आज विधानसभेची निवडणूक आहे आणि त्या विधानसभेच्या निवडणुकीला सुहास बाबर आणि एक उमेदवार स्वतःच्या स्वार्थासाठी मतं मागायला येतात आणि प्रचारामध्ये असलं काहीतरी भाषण करतात की इतक्या दोनशे वर्षाची परंपरा, एकत्रित राहणारी परंपरा विस्कटून जाऊ शकते, समाजामध्ये तेढ निर्माण होऊ शकते. आणि पाच सात हजार मताचं गाव रोज एकमेकाचं तोंड बघायचं आहे, एकत्रित राहणारं गाव हे आयुष्यातनं उठू शकतं. माझी तुम्हाला विनंती आहे. पंत काका, त्याच्यानंतर मी जे भाषणात सांगितलं ना ते धक्कादायक होतं. विधानसभेच्या निवडणुकीला मतदानाला दोन दिवस राहिले असताना मी सभेत भाषणात सांगितलं की तुम्ही मला मतं देऊ नका. तुम्हाला जर अडचण असेल, तुम्हाला जर कोणी जर सांगत असेल की मी मला मत दिल्यामुळे भविष्यामध्ये असं असं होऊ शकतं, तर मला मत देऊ नका, पण असल्या प्रवृत्ती तुमच्या गावामध्ये आणू नका. जे आयुष्यभर एकत्र राहिलाय ती एकत्र राहण्याची प्रथा आजही चालू ठेवा. महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये स्टेजवरती मतदान देऊ नका सांगणार मी एकमेव उमेदवार होतो. त्याला कारण तसं आहे, कारण मी अशा मुशीत तयार झालोय. मी आयुष्यभर अनिल भाऊंच्या बरोबर त्या ठिकाणी त्यांच्या लहानाचा मोठा झालोय. अनिल भाऊंची अख्खी पार्टी बघितली, कधीही मनामध्ये कधीही असं शिवलं नव्हतं भैया, बरोबर आहे की नाही? म्हणजे आमच्या वागण्यात कधी तसं नाही. आता कोण काय म्हणतं, वरच्या लेवलला कोण भाषण करतं त्याला काय फारसं महत्त्व नाही. ते करत असताना खाली सलोखा राहायला पाहिजे ही नैतिक जबाबदारी आमची असते आणि ती राखण्याची जबाबदारी गेली अनेक वर्ष आमचं कुटुंब त्या ठिकाणी करतंय. त्यामुळं एक गोष्ट राजूभाई बोलता बोलता सोशल मीडिया म्हणाले नाहीत ते, ते सोशल मीडिया म्हणाले आणि खरंच आहे, मी इतकं बेकार आहे ते की सोसाच्या पलीकडे गेले आता. त्यामध्ये सोशल मीडियाच्या ऐवजी सोशल मीडिया त्याला म्हणायला पाहिजे. तर माझी तुम्हाला विनंती आहे की निश्चितपणे आज तागायत राजूभाई यांची अपेक्षित तुम्हाला जे मनोगतामध्ये सांगितलं की आम्ही पदर पसरलाय, पदर पसरायची आवश्यकता नाही राजूभैया, ही नैतिक जबाबदारी आहे आमची. तुम्ही ज्यावेळेला माझ्या पाठीमागं ताकदीनं उभा राहता, मला मतदान करताना मी विधानसभेत जातो, त्यावेळेला तुमच्या सर्वांचं उत्तरदायित्व ही माझी जबाबदारी असते, ती घेऊन काम करण्याची भूमिका मी या ठिकाणी घेतोय. तुम्हाला जे जे अपेक्षित आहे ते करण्याचं जबाबदारी मला असं वाटतं की आज चार महिने विधानसभेची निवडणूक झाले, दोन अधिवेशन त्या निवडणुकीमध्ये झाले आणि त्या दोन्ही अधिवेशनामध्ये ह्या मतदारसंघाच्या सगळ्या प्रश्नांची वाचा फोडण्याची जबाबदारी मी तिथं अत्यंत प्रामाणिकपणे पार पाडले. फक्त वाचा फोडले आणि गप बसलो असं नाही, तर जे जे शब्द मी विधानसभेच्या निवडणुकीत दिले होते ते सगळे शब्द पूर्ण करण्यासाठी अत्यंत ताकदीने प्रयत्न चालू आहे. टेंभू योजनेचा सहावा टप्पा होता, तो आपण पूर्ण करतोय. विद्यापीठाचं उपकेंद्र हे होणारच, कुणाला वाटत नव्हतं होईल, ते होऊ नये म्हणून फार प्रयत्न करत होते. आता त्या सगळ्यांचे बोर्ड आहेत, त्या सगळ्यांना असं वाटत होतं की हे झालं नाही तर हे सगळं सुहास बाबरच्या डोकी फोडायचं अपयश आणि तेवढ्याच मुद्द्यावरती राजकारणात कमबॅक करायचं. त्यांनी बातम्या लावल्या की येणाऱ्या विधानसभेच्या अधिवेशनामध्ये खानापूर तालुक्याच्या पदरी निराशा पडण्याची शक्यता आहे. दुसऱ्या दिवशी मी उपकेंद्र मंजूर करून आणलं होतं आणि जे निराशा पडणार आहे म्हणत होते त्यांनी आज बोर्ड लावलेत की हे आम्ही आणलं, मला काही तक्रार नाही. त्या पाठीमागचा उद्देश एवढाच होता की ज्या ज्या वेळेला त्यावेळेला चंद्रकांत दादांनी माझी मिटिंग झाली होती, मी दादांना एवढंच म्हणलं होतं की ॲडमिनिस्ट्रेशन ऑफिस फक्त आमच्या उपकेंद्राचं करू नका, तिथं अकॅडमिक चालू झालं पाहिजे, तिथं शिक्षण चालू झालं पाहिजे. ते तो शब्द त्यांनी त्यात वापरलाय की त्या उपकेंद्रामध्ये विद्याशाखा आम्ही चालू करणार आहे. या मतदारसंघातल्या सगळ्या सामान्य माणसांच्या कुटुंबातल्या मुलांना त्या ठिकाणी शिक्षण मिळालं पाहिजे ही भूमिका घेऊन आम्ही त्या ठिकाणी काम करतोय. तो खूप मोठा शब्द आपण त्या ठिकाणी पूर्ण केला होता. दादाने त्याच्या मनोगतामध्ये सांगितलं की ते शादीखान्याचं काम ते आले का, त्याची मंजुरी कुठे गेला आहेस भाई? वक्फ बोर्डात झालं का? झालं ना? त्याच्या पाठपुराला मीच होतो ना. ते सुद्धा व्हावं. तुम्ही कुणी मागायला आला होता का शादीखाना? तुम्हाला बोलवून घेऊन सांगितलं की लेंगऱ्यात आम्ही उभा केलाय, आम्ही दिघंचीत उभा केलाय, ह्याला विट्यातच का नाही? मग ते विट्यात सुद्धा शादीखाना झाला पाहिजे. सगळीकडे दहा दहा पंधरा पंधरा वीस वीस लाखाचा विट्याला आम्ही एक कोटी रुपये दिलेत आणि तो शादीखाना चांगल्या पद्धतीने व्हावा ह्यासाठी तेवढ्या एकाच पुरतं नाही, ह्या मतदारसंघाचा सर्वांगीण विकास व्हावा ही भूमिका घेऊन आम्ही त्या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न करतोय. आणि वर तुम्ही त्याचं उद्घाटन केलं राजूभाई, आणि तुम्ही मला सांगितलं की तिथं वर आम्हाला बांधायला त्याला पण पैसे दिले दिलेत पैसे. म्हणजे जे जे शब्द दिले होते ते सगळं पूर्ण करण्याची जबाबदारी घेऊन आम्ही त्या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न करतोय. मी निवडणुकीमध्ये एक गोष्ट सांगितली होती की ह्या मतदारसंघाचा कायापालट करत असेल तर दोन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या होत्या, एक पाणी आणि दुसरं इन्फ्रास्ट्रक्चर. आज पाण्याचं काम बऱ्यापैकी त्या ठिकाणी पूर्ण करता आलंय. एक वर्षानंतर ह्या मतदारसंघातलं एकही गाव असं नसणार आहे जे टेंभूच्या पाण्यानं भिजत नाही. हा अनिल भाऊंचा शब्द होता. या सहाव्या टप्प्यानंतर आपण एक वर्षात ते अख्खं काम पूर्ण करतोय. तुम्हाला मी मुद्दाम सांगतो, तुम्ही इतर कुठल्याही मतदारसंघात जावा आणि ह्या मतदारसंघात फिरून या, रस्ते फक्त आपले बघून या. तुम्ही आता विटापारे तुमच्या जवळ आहे, तो रस्ता तुम्हाला पहिला आठवतोय का बघा. तुम्ही आज विटा वेजेगाव रस्ता बघून या जावा. आणि आता काही दिवसामध्ये विटा लेंगरे असं मतदारसंघामध्ये एकशे बेचाळीस किलोमीटर रस्ता पूर्ण करायला सातशे सत्याहत्तर कोटी रुपये आपण आणलेत. आता विटा लेंगरे आपण सुरुवात करतोय आणि हा पारी केला की नाही आता एवढा चांगला, परत उकरून काढणार आहे सगळा आणि परत साडेआठ मीटरनं करणार आहे, मोठा करणार आहे. ह्या शहराला जोडणारा प्रत्येक रस्ता मोठा असावा. एक राष्ट्रीय महामार्गाचं नारळ मागच्याला फुटला होता आपल्या सरकारी दवाखान्यापासून दहिवडीपर्यंत, त्या रस्त्याचं काम जून एंडला काम चालू होतंय. हाही रस्ता आपल्या गावासहित त्या ठिकाणी कॉन्क्रीटचा रस्ता पूर्ण होतोय आणि सरकारी दवाखान्यापासून मिरजपर्यंत चार पदरी रस्ता त्या ठिकाणी काका गडकरी साहेब मंजूर करतायत, त्याचंही टेंडर काही दिवसांमध्ये निघेल. सांगलीपर्यंत जायची आपली व्यवस्था होते. आणि शहरातून ग्रीनफील्ड नावाचा एक आपला हायवे जातोय जो मुंबईपासून बेंगलोरपर्यंत जाणार आहे, तो आपल्या मतदारसंघाला घासून जातोय. हे सांगण्याचा पाठीमागे उद्देश एवढाच होता की उद्या उदय सामंत साहेब आपले उद्योगमंत्री ते तासगावला येणार आहेत, त्यांच्या पाठीमागं मी एकच काम घेऊन फिरतोय. तुम्ही पंधरा लाख रुपये पंधरा लाख कोटीचे तुम्ही दावोसमध्ये जाऊन करार करून आलाय. आता पुण्यात मुंबईत जागा राहिलेली नाही उद्योग उभा करायचा तर काका, पण इथं आणायचं असेल तर त्याला पाणी पाहिजे, लाईटची व्यवस्था पाहिजे आणि दळणवळणाची साध साधनं पाहिजे. हे सगळे ज्या वेळेला कामं पूर्ण होतील त्यावेळेला आपण ह्या मतदारसंघामध्ये दोन वर्षानंतर त्यांच्याकडून मी शब्द घेतलाय की काका एक मोठी इंडस्ट्री या भागामध्ये येण्यासाठी आपण त्यांना प्रयत्न करतोय, जेणेकरून आपल्या गाव मतदारसंघातल्या प्रत्येक समाजाच्या मुलाला त्या ठिकाणी काम मिळालं पाहिजे. ही भूमिका घेऊन आपण ते काम पूर्ण करतोय. आणि माझा तुम्हाला शब्द आहे, या पाच वर्षात एक का असं ना काका, पण एक मोठी इंडस्ट्री या मतदारसंघामध्ये आणण्याचा माझा शब्द होता, मी तो शंभर टक्के त्या ठिकाणी पूर्ण करतो. एक गोष्ट अभितभाईंची मला अत्यंत आवडली की तुम्ही सांगितलं की ह्या मुस्लिम समाजाच्या मुलांसाठी काहीतरी करता आलं पाहिजे. माझी तुम्हाला विनंती आहे, आता तुमच्या काय अपेक्षा आहेत ह्याच्यावरती आपल्याला सविस्तर येतात. तुमची आणि भाऊंची मिटिंग राहून गेले, ती मिटिंग आपण त्या ठिकाणी पूर्ण करूया. तुम्हाला काय वाटतं की बा ही मुलं मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी शिक्षणामध्ये काय बदल करावा लागेल, त्यांना सगळ्यांना त्या ठिकाणी कसं आणता येईल, त्यांच्या हाताला कसं काम मिळेल आणि व्यवसायामध्ये त्यांना कसं प्रगती करता येईल, यासाठी काम करण्याची जबाबदारी आम्ही शंभर टक्के पूर्ण करू. त्या प्रत्येक घटनेपाठीमागे आम्ही तुमच्या पाठीमागे उभं राहण्याची जबाबदारी शंभर टक्के घेऊ. आता हे सगळं करत असताना काय अपेक्षा माझ्या पण आहेत. मी तुम्हाला विधानसभेला कोणी मतं दिली न दिली माझ्यासाठी तो प्रश्न मिटलाय. आता ज्या दिवशी निकाल लागला मी निवडून आलो त्या आता मी सगळ्यांचाच आमदार आहे. मी परवा दिवशी सुद्धा भाषणात सांगितलं का त्या सांगलीला कार्यक्रम होता, सुरेश भाऊ पण होते आणि गोपीचंद पडळकर होते. मी त्यांना सांगितलं की माझी सगळ्यात मोठी अडचण आहे म्हटलं, हे सगळे जनतेचे आमदार आहेत म्हटलं, मी जनतेचे आमदार आहे आणि दोन आमदारांचा आमदार आहे म्हटलं.
म्हणजे असं कसं, म्हणून सुरेश भाऊ सुद्धा मत त्यांचं गाव माझ्या मतदारसंघात आहे आणि गोपीचंद पडळकरचं गाव सुद्धा म्हणलं माझ्या मतदारसंघात आहे. मी दोन आमदारांचा आमदार असल्यामुळे मला जास्त काम करायची गरज आहे. मी तुम्हाला एवढंच सांगतो की हे सगळं करत असताना अत्यंत काळजीपूर्वक, अत्यंत जबाबदारीनं ह्या मतदारसंघातल्या सगळ्या लोकांचं काम करण्याची भूमिका घेऊन मी तुम्हाला त्या ठिकाणी काम करणार. त्यामुळे मी तुम्ही कसलीही मनामध्ये शंका कुशंका न आणता वर कोण काय म्हणते, वर कोण काय म्हणते ना त्याचा बंदोबस्त करायला तुम्ही मला त्या ठिकाणी विधानसभेत पाठवलं. त्यामुळे कोण काय म्हणते ते म्हणण्यापुरतंच मर्यादित आहेत, कुणाचीही तशी अपेक्षा नसते. कुठल्याही पक्षात सरकार असू दे, हे सगळे गुन्ह्यागोविंदाने राहिले पाहिजेत, या सगळ्यांचा विकास झाला पाहिजे, समतोल विकास झाला पाहिजे, ही भूमिका घेऊन आम्ही त्या ठिकाणी काम करतोय. आता माझी अपेक्षा व्यक्त करणार आहे ना मी. आम्ही मागच्या वेळेला हात धुवून मागे लागलो होतो, उभा राहा, उभा राहा, उभा राहा, लागलो होतो का नाही? तुम्ही कोणच उभा राहिला नाही. आता तुम्ही माणूस असा निवडलाय की आम्हाला सांगायला की आता आम्हाला प्रतिनिधित्व पाहिजे. तुम्हाला किती लोकांना माहिती आहे मला माहित नाही, पण त्यांचे वडील हे तालुक्याचे सभापती होते आणि मुस्लिम समाज असताना सुद्धा ते सभापतीने अत्यंत चांगलं काम कोणाचं झालं असेल सभापती म्हणून तर त्यांच्या वडिलांचं त्या ठिकाणी काम झालं होतं, बरोबर ना? आठवलं. आणि किती लोकांनी बघितले मला माहित नाही, पण मी घरणिकीला ज्या ज्या लग्नाला गेलोय हिंदू समाजाच्या, ज्यावेळेला शेख साहेब होते त्यावेळेला प्रत्येक लग्नात त्यांना पोशाख असायचा. इतकं प्रचंड प्रेम ह्या दोन समाजामध्ये आज काय होतं. आज नव्या पिढीने फक्त थोडंसं आपण पथ्य पाळलं तर त्या प्रेमामध्ये कुठेही कमी जास्त होणार नाही. माझी तुम्हाला विनंती आहे हे सगळं पाठीवरती ठेवून आपण त्या ठिकाणी एकत्रितपणे काम करण्याची आज आज गरज आहे. एकत्रितपणे काम करूया. ह्या मतदारसंघासाठी, ह्या शहरासाठी जेवढं चांगलं करता येईल ते करण्याची भूमिका घेऊन आम्ही त्या ठिकाणी काम करतो. तुम्ही एक सांगितलं की मतदान दिलं न दिलं, आता तो प्रश्न मिटला, तुम्हाला सांगितलं. तुम्ही कोणी काम केलं नाही माझं एवढं काम कोणी केलं माहिती आहे का तुमच्या समाजातल्या? कुणी केलं असेल? तुम्हाला पटू द्या का न पटू द्या, तुमच्या पुढे कदाचित बोलले नसतील, पण ही लहान मुलं माझा प्रचार ह्या मतदारसंघात जर सगळ्यात जास्त कोणी केला असेल काका तर ह्या लहान मुलांनी केलाय. आणि तुम्हाला न सांगता तुमच्या घरातल्या सगळ्या महिलांनी मला मतदान केले. तुम्हाला पटू द्या का न पटू द्या, तुम्ही कुणी काही सांगितलं असेल घरात, पण तुमच्या घरातल्या तुमच्या मंडळींनी, तुमच्या आईनी, तुमच्या बहिणींनी, ह्या सगळ्या माता भगिनींनी मला मतदान केल्यामुळं सुहास बाबरला एक लाख एकावन्न हजाराच्या वर मतं पडली आणि मी अठ्ठ्याहत्तर हजार मतांनी निवडून आलो. त्यामुळं माझा त्या विषयात बघण्याचा दृष्टिकोन तसा नाही. गरजानं विचारू नका काका म्हणते, आणि आता विचारलं ते सांगणार आम्ही नाही दिलं, तुम्ही काळजी करू नका. आणि पुढच्या वर्षी त्या मलाच देणार आहेत, त्यामुळे त्याची पण काळजी करू नका. एकत्रित राहूया राजूभैया. फक्त हे सगळं काम करत असताना तुमच्या समाजाच्या लोकांनी काम सांगायचं आणि ते आम्ही दोघांनी याच पार्टीच्या व्यासपीठावर आमची जी पार्टी बसल्या, उत्तम बापू आहेत, अमरभाई आहेत, सगळेच बसलेत, पप्पूदाजी आहेत, राम अण्णा आहेत, संजय मराबन आहेत, या सगळ्यांच्या वतीनं रणजितभाई आहेत, समीर आहे, कनय आहे, हर हरगुडे काका आहेत, हे सगळ्यांच्या वतीनं तुम्हाला सांगतो आम्ही की तुमच्या समाजाचं एकही काम त्या ठिकाणी राहणार नाही. त्या प्रत्येक कामाला आम्ही जबाबदार आहे. फक्त विनंती एवढी आहे राजूभैया, कॉपचं मी काय तुम्हाला शब्द देणार नाही आता, आपल्याला लढावंच लागेल. आपण ह्या विटा शहरामध्ये तुम्हाला मुद्दाम सांगतो, दोन हजार चारच्या निवडणुकीला दहा हजार मतांना आपण मागवतो, दोन हजार नऊच्या निवडणुकीला आपण सात हजार मतांना मागवतो, चौदाला आपण तेराशे साठ मतांना मागवतो, एकोणीसला परत सात हजार मतांना मागवतो, पण दोन हजार चोवीसला ह्या शहरानं आपल्याला स्वीकारलंय आणि सुहास बाबरला विटा शहरानं पाच हजार मताचं लीड दिले. हे गाव आपल्या पाठीमागे उभं राहिले राजूभैया. त्यामुळं तुम्हाला आम्ही जो सांगेल ते तुम्हाला उमेदवार द्यावा लागणार आहे. आणि भाऊ तुमचा ऐकत होते, मी कोणाचंही ऐकत नाही, मी सांगेल त्याला उभाच राहावं लागणार आहे यावेळेला विधानसभेच्या निव-, नगरपालिका निवडणुकीमध्ये. त्यामुळे त्याची तयारी काका तुम्ही नव्हता माझ्याबरोबर, पण आता राहायचं नगरपालिकेला एकत्र. ह्या सगळ्यांना बरोबर घेऊन आपल्या तुमची तुमची सगळी प्रेमी आहेत. तुम्हाला ते भाषणामध्ये सुद्धा तू सांगितलंस की विटा शहराचे नेते, तशा पद्धतीने तुम्हाला ह्यातला आपल्याला उमेदवार घ्यावं लागेल आणि या सगळ्यांना आपल्या बरोबर घेऊन, तरुण मुलांना तुमच्या समाजातला बरोबर घेऊन या शहराच्या ह्या मतदारसंघाच्या विकासासाठी एकटा सुहास बाबर करू शकत नाही, तुम्ही सगळे माझ्या बरोबर राहायला पाहिजे. ही भूमिका घेऊन मी तुमच्यावर राहण्याचा प्र-, प्रयत्न करेन. खूप वेळ झालाय, मुलं जेवणार असल्यामुळं मी तुमच्या सर्वांची रजा घेतो. तुम्हाला आमच्या कुटुंबाच्या वतीनं, या मतदारसंघातल्या तमाम नागरिकांच्या वतीनं तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.